Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. राज्यात ऊस हंगाम सुरू झालाय आणि पश्चिम महाराष्ट्रात सर्वाधिक ऊसाचे उत्पादन घेण्यात येत आहे. यामुळे कोल्हापूरसह सांगली, सातारा, सोलापूर या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात साखर कारखाने आहेत. पश्चिम महाराष्ट्र हा ऊस उत्पादकांसाठी ओळखला जाणारा भाग आहे. यामुळे कोल्हापूरसह पश्चिम महाराष्ट्रात सर्वाधिक साखर कारखाने आहेत. सध्या साखर हंगाम सुरू झालाय. यातच मराठवाड्यातून कोल्हापुरात अडीच हजारहून अधिक कुटुंब ऊस तोडणीसाठी दाखल झालेत. मात्र त्यांच्यासोबत आलेल्या लहान मुलांना शिक्षणापासून वंचित राहावं लागतंय. शासनाकडून साखर शाळा संकल्पना राबवण्यात येते, मात्र त्याची अंमलबजावणी संपूर्ण ताकदीने होत नसल्याचं चित्र दिसून येतंय. त्यामुळे ऊस तोड मजदुरांच्या शिक्षणाचा प्रश्न प्रचंड गंभीर होत चाललाय. या संदर्भात पाहूयात एक स्पेशल रिपोर्ट. राज्यात ऊस हंगाम सुरू झालाय आणि पश्चिम महाराष्ट्रात सर्वाधिक ऊसाचे उत्पादन घेण्यात येते. यामुळे कोल्हापूरसह सांगली, सातारा, सोलापूर या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात साखर कारखाने आहेत. यामुळे मराठवाड्यातील बीड, परळी, परभणी, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव ऊसतोड कामगार आपल्या परिवारासह दाखल झाले. मात्र साखर शाळा नसल्याने ऊसतोड मजुरांची मुलं शिक्षणापासून वंचित राहत आहे. यामुळे ऊसतोड कामगारांची पोरं सुद्धा ऊसतोडच करणार का असा प्रश्न विचारला जातोय. कोल्हापूर जिल्ह्यात एकूण तेवीस साखर कारखाने, येथे ऊसतोडसाठी जिल्ह्यात दोन हजार पाचशे वीस टोळ्या मराठवाड्यातून कोल्हापुरात दाखल झाले. यामध्ये अकरा हजार सातशे एकोणसत्तर पुरुष तर आठ हजार सहाशे एक्क्याऐंशी महिला आहेत. असे एकूण एकवीस हजार दोनशे अठ्ठावीस ऊसतोडणी मजूर आहे. तर यांच्यासोबत दोन हजारहून अधिक लहान मुलं ही आलेली आहे, जी बहुतांश शिक्षणापासून वंचित झाली आहे. कोल्हापुरातल्या अवनी संस्थेच्या वतीने ऊसतोड मजुरांच्या मुलांचं नुकतंच सर्वेक्षण करण्यात आलंय. यामध्ये ऊसतोड मजुरांची मुलं ही शाळेत न जाता ऊस तोडण्यासाठी जातात. तसेच कोल्हापूरसह अनेक ठिकाणी साखर शाळा या नुसत्या कागदावरच आहे आणि ज्या साखर शाळा सुरू आहे त्या कमी ताकदीने केवळ एक तासभर आणि सोयी सुविधा अभावी सुरू आहे असं निदर्शनास आलंय. त्यामुळे ऊसतोड कामगारांच्या मुलांच्या शिक्षणासाठी आता अवनी संस्थेने पुढाकार घेतलाय. मात्र सरकार देखील पुढे येऊन उपाययोजना करणे गरजेचे आहे. दरम्यान या संदर्भात पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनीही प्रतिक्रिया दिली आहे. कोणत्याही ऊसतोड मजुराची मुलं शिक्षणापासून वंचित राहणार नाही यासाठी आम्ही प्रयत्न करत असल्याचं त्यांनी म्हटलंय. एकूणच पाहिलं तर ऊसतोड कामगारांच्या मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत असल्याचं चित्र निर्माण झालंय. त्यामुळेच आता राज्य सरकारने पुढाकार घेऊन ऊसतोड मजुरांच्या मुलांसाठी निर्माण केलेल्या साखर शाळा ताकदीने आणि निर्विघ्नपणे सुरू करण्याचं आव्हान सरकारसमोर उभं राहिलंय. यामुळे या ऊसतोड कामगारांच्या मुलांना हे सरकार कसं शिक्षण देणार हे पाहणंही महत्त्वाचं असणार आहे. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.